मुख्यमंत्री लाडकी बहीण उमरखेड सहाय्यता कक्षाचा महिलांनी लाभ घ्यावा. भाजपचे शहराध्यक्ष प्रकाश दुधेवार, उमरखेड. उमरखेड येथील विधानसभेचे आमदार नामदेव ससाने व जिल्हा समन्वयक नितीन भाऊ भुतडा यांच्या मार्गदर्शनास्तव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सहाय्यता कक्ष ही तहसील येथील प्रांगणात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना संदर्भात दस्तावेज अडचणी सोडविण्यासाठी अकरा जुलै दोन हजार चोवीस सहाय्यता कक्ष हा उभा करण्यात आला आहे. भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष प्रकाश विश्वनाथन दुधेवार यांनी असे सांगितले की शहरी व ग्रामीण भागातील महिलांना लाडकी बहीण योजना सहाय्यता कक्ष हा उमरखेड येथे आपल्या सेवेत तत्पर आहे व आपल्याला लागणारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाला लागणारे कागदपत्रे या संदर्भात सर्व माहिती मिळेल व तुमचे फॉर्म हे प्रत्यक्ष ऑनलाईन पद्धतीने ॲपवर भरून घेण्यासाठी सहाय्य कक्ष करतील. सहाय्यता कक्ष आपल्यासाठी, आपल्या बहिणींसाठी खुले आहे आणि त्यांना याचा लाभ घ्यावा व कुठेही ऑनलाईन पैसे भरू नये. प्रकाश दुधेवार यांनी सांगितले की सहाय्यता कक्ष तिथे तत्पर असलेले सहाय्य कक्ष प्रमुख सचिन यशवंत ज्ञानदीप कानिंदे, विक्रम धुळे, सागर बाळे हे आपणास वेळोवेळी माहिती देत राहील. सहाय्य कक्ष प्रमुख सचिन यशवंत ज्ञानदीप कानिंदे, विक्रम धुळे, सागर बारे हे आपणास वेळोवेळी माहिती व आपले फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरून घेण्यात येण्यासाठी सहाय्य करतील. लाडकी बहीण योजनेची माहिती देत असताना प्रतिक्रिया भाजपचे उमरखेड शहराध्यक्ष प्रकाश दुधेवार.
महाराष्ट्रातील माता भगिनींना एक अर्थसहाय्य व्हावं, कुटुंबाला मदत व्हावी म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक जुलैपासून महाराष्ट्रामध्ये जाहीर केली आणि अंमलबजावणीला सुरुवात केली. यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी या योजनेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्यासाठी सर्व स्तरावर, प्रशासकीय स्तरावर, शासन स्तरावर सूचना दिल्यात आणि ही योजना उमरखेड शहरामध्ये प्रभावीपणे राबवल्या जावी आणि उमरखेड तालुक्यातील संपूर्ण ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना याच्यामध्ये कोणतेही अडचणी येऊ नयेत, पात्र लाभार्थी महिलांना परिपूर्ण असा पंध दरमहा पंधराशे रुपयाचा लाभ त्यांना मिळावा म्हणून कागदपत्राच्या अडचणी असतील, ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या अडचणी असतील, या अडचणी सोडवण्यासाठी या ठिकाणी या विभागाचे आमदार आदरणीय नामदेवरावजी ससाने साहेब आणि या विभागाचे नेते आदरणीय नितीनभाऊ भुतडा जिल्हा समन्वयक यांनी उमरखेड तहसील समोर सहायता कक्षाची स्थापना करून या ठिकाणी चार ऑपरेटरची या लोकांना मदत करण्यासाठी नियुक्ती केलेली आहे आणि ही योजना सतत संपूर्ण महिलांना एकवीस वयोगट ते पासष्ट वयोगटापर्यंतच्या महिला पात्र लाभार्थी महिलांना सहजरित्या विना साहस विना पैशाची मोफत मिळावी म्हणून यासाठी हे प्रयत्न सुरू आहेत. या योजनेचा सर्व महिला भगिनींनी लाभ घ्यावा.